माऊली लँडमार्कच्या वतीनं दीपावली पाडवा पूजन मोठ्या मंगलमय वातावरणात करण्यात आलं. यानिमित्त तमाम ग्राहकांनी माऊली झांबरे आणि अश्विनी झांबरे यांना शुभेच्छा देखील दिल्या.
बुधवारी सोलापूर शहर परिसरात चैतन्यमय अशा वातावरणात दीपावली पाडवा साजरा करण्यात आला. दीपावली पाडव्याला मोठं महत्त्व असून यानिमित्त व्यापार, व्यवसाय, उद्योग आदी ठिकाणी पाडवा पूजन करण्यात येऊन ऐश्वर्य, भरभराट, समृद्धी आदींसाठी मनोभावे प्रार्थना करण्यात आली. दरम्यान open plots, bungalow plot, row house प्लॉट्समध्ये सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील प्रसिद्ध अशा माऊली लँडमार्कच्या वतीनंही दमाणीनगर स्टार बाजारजवळील मुख्य शाखेत बुधवारी सकाळी दीपावली पाडवा पूजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. दीपक झांबरे यांच्या हस्ते सपत्नीक पूजा करण्यात आली. पूजनानंतर मनोभावे आरती करण्यात येऊन प्रार्थना करण्यात आली. यावेळी माऊली लँडमार्कचे सर्वेसर्वा माऊली झांबरे आणि अश्विनी झांबरे यांनी दीपावलीनिमित्त तमाम ग्राहकांना शुभेच्छा दिल्या आणि माऊली लँडमार्कच्या माध्यमातून आपल्या हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करण्याचं आवाहन केलं. यावेळी दीपक झांबरे, संदीप झांबरे यांच्यासह झांबरे परिवारातील सदस्य तसंच माऊली लँडमार्कचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी फटाक्यांची मनसोक्त आतषबाजी करण्यात येऊन दीपावलीचा आनंद लुटण्यात आला आणि एकमेकांना दीपावलीच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
माऊली लँडमार्क आणि ग्रेनाइट सर्व्हिसेस या दोन्ही ऑफिसकडून आपणास दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी हा सण आपल्या हिंदू धर्मातला सर्वात मोठा सण साजरा केला जातो. त्यातला आज महत्त्वाचा दिवस म्हणजे पाडवा. पाडवा म्हणजे आपल्या सर्व ग्राहकांसाठी आणि सर्व बिझनेसमॅनसाठी हा खूप शुभ मानला जातो आणि या दिवशी सर्व सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे म्हणजे हा एक मुहूर्त मोठा समजला जातो. त्यामुळे या मुहूर्तानिमित्त सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
ह्या वर्षी माऊली लँडमार्कमध्ये दीपावलीनिमित्त पाडव्यानिमित्त आज पूजा ठेवली होती. आज पाडव्यानिमित्त सर्व सोलापूरकरांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षी दिवाळी जे सण आलेला आहे म्हणजे प्रत्येक दिवस वेगवेगळा आला आहे. म्हणजे मागच्या वेळेस जसं दोन एकत्र आले होते, यावर्षी लक्ष्मीपूजन, भाऊबीज, पाडवा हा आणि चतुर्थी हे सर्व वेगवेगळे आल्यामुळं हा आठवडा पूर्ण दिवाळीमय झालेला आहे आणि हिंदू धर्मातील सर्वात हा मोठा सण मानला जातो. या दिवाळीनिमित्त सर्व सोलापूरकरांना माऊली लँडमार्कतर्फे खूप खूप शुभेच्छा. तसेच मागच्या वेळेस ज्या मागच्या महिन्यात या दोन महिन्यामध्ये आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये सीना नदीचं जे पाण्याचा रुद्र अवतार बघितला आणि त्यामध्ये जवळपास आपल्या सोलापूर जिल्ह्यातले छत्तीस ते अडतीस गावं त्यामध्ये बाधित झालेली आहेत. त्या बाधित गावांना जो शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे त्या शेतकऱ्यांना ईश्वरचरणी हेच प्रार्थना करतो ते आज स्वतःच्या पायावर उभा राहावे आणि त्यामधून उभारून आपल्या शेतीला जसं अगोदर जपवतो त्याप्रमाणेच ते जपतील आणि त्यानंतरनं आपल्या शेतामध्ये एक जे समृद्धी म्हणतो आपण शेताची ती तयार होईल आणि बरंच शेतकरी आपला उभारेल. कारण हा भार भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामध्ये शेतकरी उभारला तर सर्व देश उभारतो. त्यामुळं ईश्वरचरणी आज दिवाळीच्या निमित्त मी तेच प्रार्थना करतो की बाबा शेतकरी हा उभारला पाहिजे, इतकंच आव्हान करतो. तसेच माऊली लँडमार्कतर्फे ह्यावर्षी पण आपण प्लॉटिंगच्या ख बुकिंगवर काही ऑफर ठेवलेले आहेत. नक्की सोलापूरकर याचा फायदा घेतील.